शक्यता आहे. सूत्रांनी त्याबद्दलची माहिती दिली आहे. यावेळी संख्याबळानुसार युतीचं गणित अधिक होण्याचीही शक्यता आहे. तर आज दुपारी vidhan parishad upsabhapati आणि विधानसभा विरोधी पक्षनेतेपदाचीही नियुक्ती होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे एकूणच उपसभापती पदासाठी नीलम गोऱ्हेंचं नाव निश्चित मानलं जात आहे, तर विधानसभा विरोधी पक्षनेतेपदासाठी विजय वडेट्टीवारांचं नाव अग्रणी आहे. त्यामुळे आज दुपारी या संदर्भात काय तो निर्णय होणार आहे. विधान परिषदेच्या उपसभापतींची निवडणूक बिनविरोध होण्याची देखील शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि nilam gorhe यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्या सोबत आहेत. सागर, साधारण कधीपर्यंत निर्णय येणं अपेक्षित आहे?
स्वाती, आज दुपारी विधान बारा वाजता विधान परिषदेचं कामकाज सुरू होणार आहे.
हम्म हम्म
पहिल्यांदा तारांकित प्रश्न उत्तरचं कामकाज असेल, त्याच्यानंतरनं साधारणतः दोनच्या आसपास विधान परिषदेच्या उपसभापतीचं निवडणुकीची घोषणा केली जाईल.
हम्म हम्म
त्यानंतरनं अर्धा तास अर्ज दाखल करणं आणि स्क्रुटनी करणं असं काम चालेल.
हम्म बर
त्याच्यामध्ये जी काही सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार आघाडीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता कमी आहे. यामुळे विधान परिषदेची उपसभापतीची निवडणूक ही बिनविरोध होण्याची शक्यता अधिक आहे.
हम्म हम्म
मुळात याचं कारण असं आहे की आघाडीची संख्याबळ जर विधान परिषदेतलं पाहिलं तर सदोतीस दिसून येतं, तर दुसऱ्या बाजूला युतीचं समर्थक आमदारांची जे संख्याबळ आहे ते चाळीस आहे.
हम्म
त्यात दोन अपक्ष आमदारांनी, जे शिक्षक आमदार आहेत दत्तात्रय सावंत आणि श्रीकांत देशपांडे, यांनी जर युतीचं समर्थन केलं तर ही संख्याबळ बेचाळीस जातं. यामुळे सरळ सरळ आहे, जर निवडणूक झाली तरी सुद्धा युतीचा जो उमेदवार असेल त्याचाच विजय निश्चित आहे.
हम्म
या सगळ्या गोष्टीमुळे कदाचित म्हटलं जातं की आघाडीचा उमेदवार देण्याच देण्या दिलं जाणार नाही.
हम्म हम्म
दुसऱ्या बाजूला त्या बदल्यात विधान परिषदे विधान परिषदेच्या उपसभापतीच्या निवडणुकीच्या बदल्यात विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपद काँग्रेस आज स्वतःच्या पदरी पाडून घेईल.
हम्म
गेले मागील आठवड्यामध्ये विरोधी पक्ष नसलं न, सभागृहात नाही अधिकृत पद्धतीने, तरी सुद्धा कामकाज झालेलं आहे.
हम्म हो हम्म
काँग्रेसच्या नेत्यांना विधानसभेचे विरोधी पक्ष नेतेपदाचं वेध लागलेले आहेत. या आठवड्यामध्ये आज विधान परिषदेचे उपसभापतीपद आणि दुसऱ्या बाजूला विधानसभेतील विरोधी पक्ष नेतेपद हे दोघांची घोषणा होईल असं सांगितलं जातं.
हम्म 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 हम्म
विजय वडेट्टीवार हे विरोधी पक्ष नेते म्हणून नियुक्त केले जातील, तर दुसऱ्या बाजूला nilam gorhe यांचं नाव शिवसेनेकडनं जवळपास निश्चित करण्यात आलेलं आहे आणि त्यांनाच उमेदवारी दिली जाईल.
हम्म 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 अगदी हम्म अगदी सागर, आणि विधानभवनातून प्रत्येक अपडेट अशीच आमच्यापर्यंत पोहोचवत राहा.
त्याच्यामुळे nilam gorhe हे विधान
तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. आज सर्वांचं लक्ष लागलंय ते शिवसेना आणि भाजपच्या संयुक्त बैठकीकडे. विधानभवनात संध्याकाळी पाच वाजता होणाऱ्या या बैठकीत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोन्ही नेते सर्व आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. तर लोकसभा जिंकली, आता विधानसभा निवडणूकही एक दिलानं लढून मोठा विजय मिळवायचा या रणनीतीसाठी ही बैठक आयोजित करण्यात आली आहे.
तर शिवसेना आणि भाजपच्या या संयुक्त बैठकीसंदर्भात अधिक तपशील जाणून घेऊयात. उदय जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. उदय, खरं तर युतीमध्ये सध्या वाद सुरू आहे किंवा धुसफूस म्हणूयात ज्याला, मुख्यमंत्री पदाच्या पदावरून सध्या धुसफूस सुरू आहे आणि अशातच ही संयुक्त बैठक पार पडतीये. काय स्वरूप या बैठकीचं? तर उदय जाधव यांच्याशी पुन्हा एकदा संपर्क करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तांत्रिक अडचणींमुळे खरं तर त्यांच्याशी सध्या संपर्क होऊ शकलेला नाही. आपण पाहतोय शिवसेना आणि भाजपच्या संयुक्त बैठक आज होत आहे. विधानभवनात संध्याकाळी पाचच्या सुमारास ही बैठक होणार आहे, ज्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोन्ही नेते आपल्या सर्व आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत आणि ज्या पद्धतीचा विजय लोकसभा निवडणुकीत मिळवला तसाच विजय आता विधानसभा निवडणुकीतही मिळावा त्या दृष्टिकोनातून आखण्यात येणाऱ्या रणनीतीवरती या बैठकीत चर्चा होणार आहे. उदय आपल्या सोबत आहेत. उदय, काय तपशील या बैठकीसंदर्भात? कुठेतरी मुख्यमंत्री पदावरून युतीत सध्या धुसफूस सुरू आहे.
आपण बघितलं की येणाऱ्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच या बैठकीचे नियोजन केले गेलेलं आहे. लोकसभा निवडणूक ज्या प्रकारे एक दिलाने लढला आणि मोठा विजय मिळवला तसाच विजय जो आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील मिळवला पाहिजे. या दृष्टिकोनातून शिवसेनेच्या आणि भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची महत्वाची बैठक आणि या बैठकीला शिवसेना आणि भाजपचे सर्व आमदार आहेत ते उपस्थित राहणार आहेत. विधिमंडळात होणाऱ्या या या हाय व्होल्टेज बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म
त्यातही सगळ्यात महत्वाचं म्हणजे विरोधकांचं लक्ष लागलेलं आहे. मुख्यमंत्री पदावरून जरून त्यांच्यामध्ये तू तू मैं किंवा काहीतरी मतमतांतर आहे असं दिसून आलं तरी जे ज्येष्ठ नेते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील यांनी स्पष्ट केलेलं आहे की लोकसभा निवडणुकीपूर्वी मातोश्रीवरती जी बैठक झालेली आहे त्यामध्ये जे ठरलंय त्या ठरल्याप्रमाणे सर्व काही होणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे नेते एक सांगतायत आणि इतर मंत्री आणि पदाधिकारी जे आहेत ते एक सांगतायत. त्यामुळे कुठेतरी एक मुख्यमंत्रीपद आपल्याच पक्षाकडे राहावं ही दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे.
हम्म हम्म
मात्र जे ठरलंय त्याप्रमाणे होणार असं नेते सांगतायत. दुसरी आज जी बैठक होणार आहे या बैठकीमध्ये खूप महत्वाचं म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला आता जी सध्या विद्यमान विधिमंडळामध्ये जी आमदारांची संख्या आहे ती कशी वाढवता येईल आणि अधिक सक्षम करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जाणार आहेत.
हम्म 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 अगदी उदय. हम्म हम्म आणि या बैठकीसंदर्भातील अशीच तपशील आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. बघूयात पुढची बातमी. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याच्या कामकाजाला आज